भाटो भाटो भाटो, दाजी दाजी दाजी, ह्या दाजी बाई हालत खराब झाली माझी. अरे घरी पाहुणा म्हणून यावा, 2 दिवस ठीक आहे, 3 दिवस ठीक आहे, तर हप्ताभर ठीक आहे, दीड दीड महिना, 1.5 महिना झाला बोंडगावचा बोंडक्या येऊन घरामध्ये नागोबासारखा फूस काढते, पण जावा नाव घेत नाही हरामखोर. आणि आला तर आला माझ्या बिस्तरावर झोपते. मी त्याला खाल्या झोपतो याच्या पाहिजे. असा कुठं पाहुणा राहते का? आणि हे माझी बायको जेव्हापासून घरामध्ये आला तेव्हापासून एका शब्दानं माझ्यासोबत चांगली बोलत नाही. जेव्हा त्या भाटो हान का, भाटो तो हान का, दाजी हान का, हरामखोर. बराबरीचे लोक 3-3 लेकराचे बाप झाले आणि मी सत्यानाश हो. मग तीर संकरात आला हरामखोर. अरे पण किती दिवस हरामखोर. याची बायको मेली, हा माझ्या घरात येऊन राहते. हा हो भाटो, याच्या घरची बिघडली गाडी तर माझ्या घरचा चालवते ऑटो. हा हरामखोर, सत्यानाश याच्या जिंदगीत. हे भाटो भाटवा भाटवा, हे चाची मी तडपतो काटवा. सत्यानाश, अबे कवरी सहन करू हरामखोर. मी घर जवळ आणताना पाहिलं, घर ढकले आणताना पाहिलं, पण हा सारीसाठी घर टाकल्या हरामखोर. नाही, आता याची वाट लावलीच पाहिजे. कोणत्या याला हाकलून लावतोच. सत्यानाश. हे कोणता सामान घ्यावा त्याला ते भाटो हा नको, अधुतू हा नको. अरे हरामखोर. म्हणूनच हा म्हणत होता, साली आधी घरवाली, याची बायको मेली तर माझी बायको कामात आली. हरामखोर. नाही, आता सहन होत नाही. कोणत्या जन्माचा रिश्ता बनवलाच भगवाना, सारी भाटव्याचा, साली आधी घरवाली. हे काऊन नाही पहिल्याची मेली. हरामखोर.
बापा, मी बाहेर आलो का हा घरात घुसते, माझ्याशी बोलते का नाही बोले? कसा बोल, मोठ्यान रागाले आलाय नवरा. का करू या भाटोले तरी 2 दिवसासाठी बोलवलं तर हा नागोबा फुस करताय माझ्या घरात. का करू आता, एक कामच करतो, याले मटण चाकून याची रवानगीच करतो, अशीच करतो. अ भाटो
अरे झोप लागली आहे, झोपू दे.
या इकडं.
मला बाहेर ये म्हणतेस का?
हो नाही, घराच्या बाहेर जा म्हणतो.
चांगली झोप लागली होती तर उठवलीस का? का काम आहे?
या इकडं, त्या शकीलच्या दुकानात जा, 1 किलो बायलरची मटण आण.
हा? म्हणजे तो मटनवाला सांगत हे घे, तुझा नवरा आहे ना घरी, नवऱ्याला सांग ना या गोष्टी.
हो का तुम्हाला माहित आहे
आधी संशय वृत्तीचा नवरा आहे तुझा.
भाटो, तुम्हाला माहित आहे ना, त्याला जर सांगलं तर मटण थोडा एवढी हड्डी घरी नाहीये, तो प्याऊन तिकडं पडून राहिले, माझ्या इकडे फळणी जाते, आटून जाण, पण तो घरी ये नाही म्हणून म्हणतो जा.
हा? म्हणजे ही गोष्ट खरीच हो. हो.
तुम्ही तर नाही प्या ना बापा.
तू कधी पाहिलीस का मला दारू पिताना?
बापा,
अधून मधून कधीतरी रोज संध्याकाळी थोडस लागतं.
माझे डोरे फुटून गेले पाहू पाहू.
कधी
कशी माझी बहीण धुनकवली माझ्या लग्नात.
आणि एका एकराचा अर्धा एकर काढून सांग.
तेव्हापासून तर दारू सोडलो.
हा.
बायकोचा कुठे मार खात जाऊ का? बायकोचा मार खालो मनामध्ये म्हणलं का आता दारू पिणे नाही.
मार खाता खाता गिराड गेले.
तू मसाला वाटून ठेव, मी झटकन जातो ना पटकन येतो.
लसण अद्रक चिरून ठेवला, लवकर जा लवकर या.
जमला माझा काम झाला. पण मटण आहे तर का अशी कोरी कोरीच पोटात जाईल का? नाही, 150 रुपयाची मटण आणतो आणि 50 रुपयाचा टिल्लू आणतो, माझ्या बॅगमध्ये लपवून ठेवतो. हिनं ताट वाढलं रे वाढलं का शुगरच्या गोळ्या खायचा आहे म्हणतो, आतमध्ये जातो ना माझा कार्यक्रम उरकून टाकतो. का म्हणतेस मामा, चालू राहू
अबा नमस्कार सागर
बाबा सदा का म्हणतेस?
मस्त लाड
अबे हे बायकोचा कर रे का तसा लाड?
तुझा लाड येते तुझा
तू बायकोचा लाड करशील तर सुखानं राहशील या घरामध्ये.
नाही का? तुझा खूपच लाड आला आता मला.
कसा कसा का होगा तुझा?
केव्हा गावी जातेस तर? नाही गावी अगं हो साडी तर घर
साडीचा घर माझ्या, तुला मागून दिलो माझी साडी तर तेव्हा असा म्हणत होतास का तू?
का का फुकटात मागून दिलास का?
साडीला मागून दिलो.
फुकटात मागून दिलास का? दारू कसा ढोसत होता
दारू पायी तर तिचा जीवन वाया गेला का?
आणि तुझी बायको मेली तेव्हा नाही सांगस ना.
माझी बायको मेली तर का दारू पिऊन मेली का माझी बायको?
दारू पिऊन नाही मेली, तू दारू पित होतास म्हणून ते मेली.
नाही का, बिमार पडली ना मेली.
अगं तर तू दारू पित होतास म्हणून ते बिमार पडली.
तर तुझं दारू पित तर ते कशी बिमार नाही पडत?
आता तेच तर म्हणत आहे, याची तर खरी कोम आहे.
हा कशी?
कशी म्हणजे थांब नका घरी बर.
मटण आणतो जाऊन. का बा?
30 रुपये आहेत का तुझ्याजवळ?
नाही आहे
पाय ना का?
नाही का?
अगं माझ्याकडे 5 रुपये आहेत. 20 रुपयाचा जुगाड जमवतो, 30 रुपये तू दे.
30 5 35 20 55. काय देव का? काय ले?
का आले होतं समजदार आहे तर समजे नाही का मटण आहे तर घरी?
म्हणजे अजूनही तू दारू पासून परावृत्त होणार नाहीस तर दारू पितच राहशील नाही? दारू पासून
अगं फक्त आजच्या दिवस पेतो मटण आहे म्हणून, मग नाही पेत, सोडतो मग.
असते तर खरंच सोडलेलो असतो.
दे ना का?
साड भावाला नाही म्हणलो नसतो मी अजिबात.
नाही तुझ्याजवळ.
पास
तू तुझ्या जिंदगानीवर पैसे नाही तर जगतेस कशाला? मरणार कोण सांगा म्हणजे का ह्या जगामध्ये पैशाशिवाय काहीच होत नाही.
कोण सांगे तुला पैसे? जगण्यासाठी पैसेच पाहिजे असं कोण तुला सांगा? आगा जगासाठी अन्न पाहिजे फक्त.
अन्न पैशाना भेटते.
हा
ना बाप ना भाई ना भैया, सबसे बड़ा रुपया.
आता
नोट है तो ओट है, नहीं तो सब भिकार चोट है.
तुझी गोष्ट खरी हो, पण माझ्याकडे नाही आहे का? असते तर दिलो असतो.
नाही आहेत ना पाय ना का असतील पाय ना का
नाही ना. अरे अरे खरंच नाही आहे तुला. नाही आहे, नाही
नाही पाय बरं नाही मरणा काऊन पेते दारू मग तू कोण मला का मटणी समजलास का तू?
नाही का? नाही. कोण सांगा तुला का पैसे तर नाही राहत.
का दारूसाठी पैसे मागतो जमाना आपल्या सगळं समजून कुठं दारू सोडतो म्हणतेस. माझ्या लग्नामध्ये तर भात कोणी कर आणि तो सेन कालवत होता.
बायकोचा मार खाल्लो तेव्हा पाहत असता होता, तेव्हापासूनच तर दारू सोडलो.
मग
बायकोचा कुठे मार खावा जाऊ का?
मी मला का माटी समजून राहिलास का तू?
मग तू
मग
अहो, का झाला?
याच्यासाठी आणली का याला घरामध्ये?
काऊन का केलं?
हा हरामखोर, मी दारू सोडतो सोडतो म्हणतो, हा पीपी म्हणते.
तुला मंगाला वाटते का मी तुझ्या नवऱ्याला दारू पी असा म्हणू शकतो का?
भाटो असं नाही म्हणू.
का म्हणू शकत?
अहो
जा झटकन जातो तू मसाला वाटतो.
या बिगडाचे धंदे सांगते. हा
आता का झाला भाटो हो ना, का झाला?
भाटो हो भाटो, किती दिवस हा घरी राहील?
2 महिने राहू द्या.
अजून मरते.
तर का झाला?
पहिले 1.5 महिना झाला, नाही 2 महिने, साले 3 महिने.
अहो माझ्या बाटोले आता कोणी नाही तर कोणाच्या घरी जाय?
याच्यासाठी लग्न केलं का तुझ्या भाटव्यासाठी?
का बोलता, काही अक्कल आहे का?
तुझा माझा लग्न होय तर तुझा भाटो आमच्या घरी येऊन राहिले, याच्यासाठी लग्न केलं.
आता जिंदगी भर राहणार आहे का माझा भाटो?
जिंदगी तर जाऊन जाऊन खाऊन नाही लागला तो.
अजून 2 महिने राहील मग जाईल.
7 महिने ठेव ना, 2 महिने बेश्रम कोटचे ठेवू का म्हणते.
<laughs> ठेवू का? ठेवू? हो मी बेसरमान मोठं सोदरोय.
बराबरीचे लोक 2-2 लेकराचे बाप झाले, 3 लेकराचे व्हा.
तुम्ही 3 लेकराचे वा. पहिलं का करत होत्या?
नियोजन करत होतो
बापरे, पहिलं नियोजन करा मग पोरा करा वा.
नाही, बिना नियोजन बरोबर करा ना.
आता तो गेला तर सगळ्यांना
तू काय लढू नको, मस्त संधी सापडली आहे.
का काची का बोलता वा तुम्ही?
काय म्हणजे तुझा भाटो गेला, तुझा तसाच राहते.
भाटो येऊन जाईल.
संधीचा फायदा घ्यावा माणसाने.
नाही नाही
नाही येणार तर का म्हणते तू?
नाही म्हणता ना.
तू काय म्हण मग आता ना मला राहूनच नाही हो.
का बाबा बाबा का म्हणता हो तुम्ही?
अगं अंगात असा धुमशान आल्यासारखं वाटते.
का वाटते
धुमशान आला की नाही?
का?
धुमशान अंगात आलं, आलं, धुमशान अंगात आलं, मनात आलं, मजा करूया जरा, मजा करूया जरा,
हे असंच झालं काल, नको होऊस तू बेताल. हे असंच झालं काल, नको होऊस तू बेताल. समोर बघना जरा नाही नको
मजा करूया जरा, करू जरा, उमा उमा उमा.
ए काही केलंस का?
नाही नाही, काय केलोय मी?
ए अंग तापलंय का?
नाही नाही, गडी तापलाय ग.
ए काही केलंस का?
नाही नाही, काय केलोय मी?
ए अंग तापलंय का?
नाही नाही, गडी तापलाय ग.
जाऊया आता आधी घरी, औषध देते काहीतरी.
या आजारात काही औषध नाही, लागू दे गार गार वारा.
मारलास का गार? बापा बापा, हा. तू जोतात येशी फार. हे मारलास का गार, तू जोतात येशी फार. समोर बघ जरा, नाही नको उवा उवा उवा.
मजा करूया जरा, करू दे उवा उवा उवा.
ए तू रुसलास का?
होय होय, भारी रुसलोय मी.
का झाला? ए काही बोललास का?
नाही नाही, काय बोललोय मी?
बाबा का झाला? ए तू रुसलास का?
होय होय, भारी रुसलोय मी.
ए काही बोललास का?
नाही नाही, काय बोललोय मी?
राग उतरला नाकावरी, मिठीत घेना आता तरी.
आता तर घाई लगत नाही, करून घे नखरे पारा.
नको तू बोलू काही, काय करणार? किती वेळ दळशी बाई, हे नको तू बोलू काही, किती वेळ गवडजी बाई, मजा करूया जरा नि करू जरा उवा उवा उवा.
समोर बघणार जरा इथं नाही
हे तुमच्या अंगात आलं, ये ना हाय.
कसं मनात झालंय,
हे तुमच्या अंगात आलं,
कसं मनात झालंय,
मजा करूया जरा नि करू जरा उवा उवा उवा.
मजा करूया जरा करू जरा.
हे हे मजा करूया जरा करू जरा.
ये ये जरा.
अहो भाटू येईल ना,
तुझा तर भाटोच
असे नको करा.
तो चादर चादर पांघर पांघर.
जी चुप राहा ना.
तू तर सत्यानाश झाला, सत्यानाश झाला ना.
घेऊन आलो.
हा यम झाला.
मसाला वाटत होते, झाला वाटून.
हो झालं. भाटो लवकरच आल्या ना?
अरे त्या शकीलच्या दुकानावर गर्दीच नव्हती, दोनच गिराईक. एक कोंबडी कापलं, तो अर्धा घेऊन गेला, अर्धा मी घेऊन आलो.
हो का?
हो.
थोडासा उशीर लावायचा ना बाबा.
साला चुकीच्याच वेळेवर आलो का का झाला का चुकते साला. अरे पण याले ठेवू कुठे आता? याले जर माहित झाला तर काही खरं नाही. माझ्याच बॅग मध्ये ठेवतो लपवून. जेवणाचे ताट वाढलं रे वाढलं ना का माझा कार्यक्रम.
मी बाहेर आलो का हा घरात बसला, हा घरात बसला का ते बाहेर निघते. हा कसा का हो? मला तर वाटते दाल में कुछ काला है. नाही नाही, तुझी दारच कार्य आहे. ए साकील भाऊ,
पाय धुवून आलो.
टपरिया पाय धुवून का भरवण्यात आला का रे?
रस्त्याने गेलो का नाही का?
चांगला डांबरी रस्ता सोडून त्या स्वागतवाल्या रस्त्याने गेला, मग पाय भरल नाही तर का भरल?
तेवढ्या मोठा चक्कर मारून कोण जाईल का? शॉर्टकट रस्त्याने गेलो, झटकन गेलो ना पटकन आलो.
म्हणूनच तर पाय भरला.
म्हणूनच तर धुवाने गेलो का?
तो रस्ता माहित नाही, स्वागताचा रस्ता सकाळ संध्या
माहित होता ना, पण मी म्हटलो एवढा राऊंड काऊन मारून जाऊ बाबा, शॉर्टकट रस्त्याने गेलो.
आता वास येते तरी वास येते.
पाय धुतलो. तुझे कसे वासे राहिले बरे नाही ना?
तुझी तुला कशी वास येईल का?
आपली आपल्याला वास नाहीये.
काय म्हणतेस तू सांग. आता जेवण करून टाकू.
एवढ्या लवकर आलास?
लवकर म्हणजे गर्दीच नव्हती ते शकीलच्या दुकानावर म्हणून.
का सांगतो?
हा, दोनच गिरायक होते.
अगा, त्याने तुला उल्लू बनवला.
कसा?
कालची मटण दिला, कालची.
पण मी सारखा माझ्या सख्या डोळ्यानं पाहत होतो ना का, माझ्या पुढे कापलं त्यानं कोंबडी.
म्हणजे कोणती मटण आणलास?
पाहिलं रो.
बया, तुला प्याऱ्याने सांगा ना, बायला आणलं.
अगं पाहिलं पाहिलं सांगितलं ना का?
जा बदलवून ये. जाना बदलवून ये ना.
पाहिलं बदलवून येऊ काहून मसाला वाटून नाही झाला?
थोडासा उशीर आला असता तर तुझ्या बाबाचा काय कमी जास्त झाला असता?
नाही झाला नसता, पण मला का माहित का आता
लवकरच आला. माहित का, मस्त गरम झाला होता पाणी.
का तू का पाणी गरम केला बा?
मी म्हणलो सगळी कोंबडी आणते.
म्हणजे सगळी कोंबडी आणि ते बुडवी बुरा काढीन म्हणला नाही, कधीच कापून आणलं.
मग
कोण मेहनत करते का घरी? यांना बुरा काढा, जसाला कापा, त्याला कोण करत बसत?
सत्यानाशी आहेस ना का? लवकरच आलास.
हो का मटन आणलो आणलो, बनवाले दिलो तरी.
आणलास? आणलास का? आणलास तर देना थोडीशी.
हो का दारू म्हणून आलास तू?
नाही का?
मग मटन आणलो.
का आणलास? आता तेच तर म्हणतो, आणलास का म्हणतो.
अगं आणलो मटन आणलो, शिजवाले दिलो तरी. आता बनवलंय ते, आता जेवू नाही टाकून.
तर देना थोडीशी.
आता ते का माझ्याजवळ आहे का? शिजत असेल तर जाऊन खा जा.
दारू नाही आणलास?
अरे आता तरी दारू सोडणार का?
अगं मी नाही पिऊ काका, तूच पे.
मग कोणासाठी म्हणून आलास?
पण आणलास का म्हणतो?
अरे मी दारूच पिना सोडलो तर मी कायले आणेल का ते दारू?
मी तर केव्हाच सोडलो.
हो ना, मग आता जेवून टाकू.
नाही नाही, हा ना, आणलास तर किती आणलास?
झाला का जेवण? नाही आणलो अजिबात, नाही आणलो.
तूच पे. मी नाही मागू का?
अरे नाही आणलो का बाबा? आता मी पितच नाही तर मी कायले आणेल दारू सांग?
आणलो असेल तर सांग ना का. मी
नाही आणलो म्हणतो ना का?
का गोष्ट नाही तरी नाही आणलास.
कंप्लीट सोडून दिलो तर मी पिईन काऊन आता पुन्हा?
आणायला पाहिजे होता.
नाही नाही, चल जेवायला बसू. चल, झाला का जेवण?
थांब ना, बोंबलतेस का?
का
आणला असेल तर पाणी यातो ना मी.
किती लाडी गोडी लावशील का तू दारूसाठी?
नाही आणलं तर असं सांग ना, नाही आणलो.
नाही आणलो ना का?
आणला म्हणते, आणला लवकरच मटण.
मटन भाजी तयार झाली तरी.
हो का जेवायला जेवण बसा. हो हो झाली.
हा
भाटो, आज दोन दोन खुशीच्या गोष्टी आहेत.
हे पहिली खुशी सांग.
पहिली खुशी, आजपासून माझ्या नवऱ्याने दारू सोडली.
एक नंबर काम झाला, तुझ्या नवऱ्यानं सोडली आता दारू.
थोडी थोडी पिऊन ना मटण खाऊन ना म्हण.
आणि दुसरी खुशीची गोष्ट, आज मटण खाऊन उद्या तुम्ही गावले जा.
हा
काय भाऊ झाला
चालला भाटो गावाला,
गरम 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 आहे.
का झाला हा.
त्याला चुनारू दे, चुनारू.
हा तो मला आवडतो, त्याला कलेजी दे.
जेवा.
लेग पीस मला दे एक, दोन आणलो लेग.
हो हो.
तू कुठे चाललास आता? तू कुठे चालला?
बघा, हातच नाही धुतलो.
मग आता बरी का करत होतास.
असं आठवणच विसरलो. त्याचा काय झाला, घाई घाई संडासकडे गेलो, धुतलो पण हात नाही धुतलो.
हा,
का धुवाचा?
तुझा नवरा काय धुतला असेल मग.
गेलो, धुतलो, हातच नाही
जा लवकर जा.
माझी जिंदगी बाट नको.
अरे
देवा
येऊन जाऊन त्या बाबूच
कशी झाली ना
एक नंबर झाली. वासच येऊन राहिला तसा, पण वास कशी येत आहे?
आवाच्या पहिला. हा, कधी येते का आई? लवकर येते तर गंगा भाट्याला घरी तुला जेवतील तर नाही का भाटो? आले वाटते तिच्या बाजू लवकर जेवा. भाटो का झाला ना? तुम्ही का आले उलट्या?
अगं ते जेवणाच्या अगोदर माझ्या शुगरच्या गोळ्या खावता राहते. त्या खातो ना झटकन येतो ना पटकन बघतो.
एक जाते तर एक येते, एक येते तर एक जाते. अहो ताट इकडं आणि तुम्ही तिकडे का पाहता?
धुतलो. पाहिलं.
बाई, बाई, बाई. हो चल. या या. का झाला भाटो? का झाला
मला बॅग मध्ये ठेवलं होतं माझ्या शुगरच्या गोळ्या. गोळ्या खाली जातील कोणी?
भाटो? आता उद्या साजरा होता ना, आता नागोबा कुठं काढत आहे?
हा नागोबा नव्हे, गौऱ्या महाडोर हो.
नवऱ्या नोय हा डोम्या नागो.
ब्रह्माग्नि में है आहुति, या चित्त शुद्ध से सेवन करे तब ब्रह्म ही होती मती. बोलो टुल्लू महाराज.
देवा,
माझ्या
काहाच्या शुगरच्या गोळ्या याची कोसमी का हरतो आता? तू का म्हणला होता नाही पिव म्हणला होता? होय नवऱ्या महाडो, उठ, तुझी वडताली तुझी उठ म्हणत. उठ. तू उठ ना. तू उठ ना. तू दारू प्यायला हो?
मी हा दारू पिणार.
अगं शुगरच्या गोळ्या खाल्या
नाही, उठ.
माझ्या अगोदरच खाऊन टाकला.
असाव का तुझा टेकोला पण नाही काढू शकत तर मी नावाची मंगली हो.
तू
पण तू दारू पिते, माझी जिंदगी बरबाद करते तुझं.
बायकोचा मार खातो.
नवरा मारल्यामध्ये तरी चालते का तुझं?